नमस्कार मित्रांनो, मी बसवेश्वर आखाडे, माझी शाळा माझे कार्यालय या आपल्या युट्यूब चॅनल आपणा सर्वांचं स्वागत. मित्रांनो, आपण माझी शाळा माझे कार्यालयाला देत असलेल्या प्रतिसादाबद्दल खूप खूप धन्यवाद. अनेक प्रश्न या ठिकाणी शिक्षकांकडून, इतर डिपार्टमेंटच्या लोकांकडून सुद्धा येतात, त्याची उकल करण्याचा प्रयत्न, थोडाफार प्रयत्न का होईना मी करत असतो. आणि असाच एक प्रश्न या ठिकाणी आलेला आहे की पेन्शन विक्रीनंतर पेन्शन किती कमी होते. आता बघा, बरेचदा ही पद्धतच आहे की आपण पेन्शनला जात असताना आपला पेन्शन विकतो, फोर्टी पर्सेंट पेन्शन हा विकत असतो आणि हा विकलेला पेन्शनची एक रक्कम, त्याला अंशराशीकरणाची रक्कम असं म्हणतात, ती लमसम स्वरूपात पेन्शनरला मिळते आणि या रकमेतून मग त्याचं डिडक्शन दरमहा होत असतं. तर ही रक्कम त्या पगारातून कपात केली त्या पेन्शनमधून तर पेन्शन नेमकी किती रक्क रुपयांनी कमी होते याची सविस्तर माहिती आपण या व्हिडिओमध्ये आपण बघूया. तर मित्रांनो, चॅनल आतापर्यंत सबस्क्राईब केलं नसेल सबस्क्राईब करा, शेअर करा, लाईक करायला विसरू नका. तर बघूया आता सविस्तरपणे पेन्शन विक्री नंतर पेन्शन किती कमी मिळते. एक छोटंसं उदाहरण उदाहरणादाखल एक या ठिकाणी आपण घेऊयात की एखाद्याचा शेवटचा बेसिक सेवानिवृत्त होतानाचा सहासष्ट हजार एवढा आहे, तर मग त्या पेन्शनचा बेसिक बसतो तो तेहतीस हजार, कुटुंब पेन्शन म्हणजे फॅमिली पेन्शनचा बेसिक बसतो तो एकोणावीस हजार आठशे आणि विक्रीचा पेन्शन बसतो तो तेरा हजार दोनशे रुपये एवढा. तर मग आता हे आकडे कसे आले, तर मित्रांनो याचे सविस्तर व्हिडिओ मी चॅनलला दिलेले आहेत. पेन्शनचा बेसिक कसा काढावा, कुटुंब निवृत्ती वेतनाचा बेसिक कसा काढावा, पेन्शन विक्रीचा बेसिक किती काढावा याचे सविस्तर व्हिडिओ दिले ते तुम्ही नक्कीच पाहून घ्या. हे उदाहरणादाखल बघा. आता या अनुषंगाने आता आपण नेमका पेन्शनवर किती फरक पडतो ते आपण बघूयात. तर बघा पेन्शन मधील फरक, तर साधारणतः या ठिकाणी आपल्याला दोन स्तंभ आपणा समोर या ठिकाणी दिसत असतील. अगदी स्पष्ट होण्याकरता हे दोन स्तंभ मी या ठिकाणी घेतलेले आहेत. विक्री न करता एकीकडे आपण पेन्शन काढणार आहोत आणि विक्री केल्यानंतर पेन्शन आपण या ठिकाणी काढणार आहोत. उदाहरण तर मागे घेतले तेच बेसिक आपण या ठिकाणी कॅरी फॉरवर्ड करणार आहोत. तर बघा, शेवटचा बे पेन्शनचा बेसिक किती आला होता, तेहतीस हजार रुपये. तर आजच्या दरानं महागाई भत्ता पंचावन्न टक्के दरानं या बेसिकच्या अनुषंगाने तो येतो अठरा हजार एकशे पन्नास रुपये एवढा महागाई भत्ता. पेन्शनला बेसिक आणि महागाई भत्ता एवढ्या दोनच गोष्टी या ठिकाणी मिळत असतात. घरभाडे भत्ता, वाहन भत्ता वगैरे या गोष्टी त्यामध्ये इन्क्लूड नसतात. आणि या बेसिकच्या आधारे ही एकूण पेन्शन झाली मित्रांनो एकावन्न हजार एकशे पन्नास रुपये एवढी. तर आता ही विक्री न करता, कारण विक्री करणे हा ऐच्छिक विषय या ठिकाणी असतो. एखाद्या कर्मचाऱ्याने विक्री जर केली नाही तर त्याचा या पद्धतीनं त्यांना मिळणारी पेन्शन ही असणार आहे. मग आता विक्री केल्यानंतर पेन्शन किती बसते याचं हेच आपण बघूया.
तर बघा तुमच्या स्क्रीनवर दिसत असणार. तर बघा शेवटचा बेसिक महागाई भत्ता सेम सेम आणि एकूण पेन्शन सुद्धा तेवढीच म्हणजे एकावन्न हजार एकशे पन्नास. परंतु काय होतं मित्रांनो की या एकूण पेन्शन मधून आपण जे विक्री केलेला बेसिक आहे हा वजा होतो. विक्री केलेल्या बेसिकची रक्कम आपली होती तेरा हजार दोनशे रुपये, म्हणजे एकूण पेन्शन वजा विक्री केलेला बेसिक पेन्शन आणि हाती मिळणारी पेन्शन येते मग ती सदोतीस हजार नऊशे पन्नास. म्हणजे बघा विक्री न करता एवढी पेन्शन बसणार आणि विक्री केल्यानंतर विक्री केलेला बेसिक वजा करून पेन्शन मिळते. म्हणजे साधारणतः एकूण पेन्शन मधून जो बेसिक विकतो आपण चाळीस टक्के रक्कम एवढी जी विकतो ती रक्कम मात्र वजा होते आणि सातत्याने हे पंधरा वर्षापर्यंत डिडक्शन सुरू राहतं आपल्या पेन्शन मधून. आणि पंधरा वर्षानंतर काय होतं या बाबतीत सविस्तर व्हिडिओ मी पुढे काही दिवसातच या ठिकाणी देईल. नक्कीच मित्रांनो हा व्हिडिओ जर आपल्याला आवडला असेल तर लाईक जरूर करा. आपले काही प्रश्न असतील तर विचारणार विचारा, मी नक्कीच उत्तर देण्याचा या ठिकाणी प्रयत्न करेल. आठवा वेतन आयोग प्रत्येक गोष्टीची अपडेट आपल्याला mazi shala maze karyaly या युट्यूब चॅनल मार्फत देण्यात येणार आहे. भेटूया पुन्हा नवीन माहितीसह नवीन व्हिडिओमध्ये. धन्यवाद.